मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांच्या राज्यव्यवस्थेमध्ये हेर व्यवस्थेला अतिशय महत्त्व होते. राज्यातील लहान लहान बातम्यासुद्धा शिवरायांना समजत असत. इंग्रजांनी सुद्धा शिवरायांच्या या बाबतीत स्तुती केलेली आढळते. खुद्द शिवाजी महाराज वेषांतर करून पुष्कळ वेळा बाहेर पडत असत आणि राज्यातील घडामोडीवरती बारीक लक्ष ठेवीत असत. फ्रेंच गव्हर्नर मार्टिन याने सुद्धा त्या बाबतीत शिवरायांची प्रशंसाच केलेली आहे. शिवरायांच्या राज्यामध्ये हेरांना मुबलक द्रव्य मिळत असे, त्यामुळे त्यांचे कार्य वेगाने होत असे. राज्याच्या संरक्षणाकरता शिवरायांनी खास संरक्षक दल उभा केले होते. शिवरायांच्या लष्करी व्यवस्थेचे खास वैशिष्ट्य म्हणजे या संरक्षण दलात शिवरायांना जे एकनिष्ठ असत आणि क्षणाचा विचार न करता जे प्राणार्पण करण्यात तयार असत, अशा खास धाडशी अनुयायांचा त्यामध्ये अंतर्भाव करण्यात येत असे. राजवाड्यात, मोहिमेवरती सर्वत्र स्वराज्याचे संरक्षण करण्यासाठी जबाबदारी या संरक्षक दलावरती असत. शिवरायांच्या सैन्यामध्ये पायदळ, घोडदळ, आरमार असे तीन प्रमुख विभाग होते. पायदळाच्या विभागाकडे शिवरायांनी विशेष लक्ष दिले होते. पायदळातील सैनिकांची भरती मावळे, हेटकरी या समाजातून केले जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.